राज्यात नुकतेच विधानसभा निवडणुका पार पडल्यात व महायुतीचे सरकार अस्तित्वात आलंय. या निवडणुकीत कर्जत जामखेडचे महायुतीचे उमेदवार राम शिंदे यांचा पराभव झाला. मात्र शिंदे यांना पक्षाकडून एकनिष्ठेचे फळ मात्र मिळाले. शिंदे यांची विधान परिषदेच्या सभापतीपदी वर्णी लागली. राज्यातील एक महत्त्वाचे संविधानिक पद व नगर जिल्ह्याच्या अनुषंगाने त्यांचे महत्त्व पाहता आमदार राम शिंदे यांचा नगर जिल्ह्यातील सर्वपक्षीय यांच्या वतीने सत्कार सोहळा आयोजित करण्यात आलाय. शनिवारी चार जानेवारीला सकाळी दहा वाजता नगर शहरातील माऊली संकुल या ठिकाणी विधान परिषदेचे सभापती राम शिंदे यांचा सर्वपक्षीय सत्कार सोहळ्याचे आयोजन करण्यात आले. या सोहळ्याला प्रमुख उपस्थिती म्हणून समाजसेवक अण्णा हजारे, जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील व पद्मश्री पोपटराव पवार यांची उपस्थिती असणार आहे. यांच्यासह जिल्ह्यातील दोन्ही खासदार व सर्व लोकप्रतिनिधींसह पक्षाचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित असणार आहेत.
माननीय नामदार प्राध्यापक रामजी शिंदे साहेब हे नुकतेच विधान परिषदेवर सभापती झाल्या असल्या कारणामुळं सर्व पक्षीय अशा प्रकारचा सत्कार सोहळा त्यांचा माऊली संकुल येथे चार तारखेला सकाळी अकरा वाजता आयोजित करण्यात आलेला आहे. त्याच्यासाठी आदरणीय पद्मभूषण अण्णा हजारे यांच्या अध्यक्षतेखाली आणि हस्ते त्यांचा या भूमिपुत्राचा सत्कार या ठिकाणी होणार आहे. त्याला प्रमुख उपस्थिती आदरणीय नामदार राधाकृष्णजी विखे पाटील असतील, सन्माननीय उपस्थिती पद्मश्री पोपटराव पवार असतील, त्याचप्रमाणे जिल्ह्याचे सर्व आमदार या ठिकाणी उपस्थित असणार आहेत, सर्व पदाधिकारी उपस्थित असणार आहेत. अशा प्रकारचा हा कार्यक्रम आहे. जास्तीत जास्त लोकांनी यामध्ये सहभागी व्हावं अशा प्रकारची विनंती या संयोजन समितीच्या मार्फत मी करतोय.